हॅलो फ्रेंड्स, Shubhangi Recipesमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण ज्वारीचे धिरडे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. मराठवाड्यामध्ये ज्वारीचे धिरडे आमरसाबरोबर खाण्याची पद्धत आहे, तर बनवायला अतिशय सोपे आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. एका बाउलमध्ये दोन वाटे ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि दोन टेबलस्पून बेसन ॲड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा ओवा, चवीप्रमाणे मीठ, हळद, ठेचून घेतलेला लसूण घालून व्यवस्थित मिश्रण बनवून घ्यायचं आहे. सरसरीत असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. सरसरीत असं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पातळच पीठ भिजवायचं आहे, म्हणजे धिरड्याला छान जाळी पडते. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवून धिरडं सोडायचं आहे. पेल्याने किंवा पळीने बाहेरून आतपर्यंत धिरडं सोडून व्यवस्थित धिरडं भाजून घ्यायचं आहे. खालची बाजू शेकल्यानंतर थोडंसं तेल सोडून ह्यावरती आपल्याला धिरडे दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे आहेत. खमंग असं धिरडं भाजायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त धिरडं झालंय. अशाच पद्धतीने धिरडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही ज्वारीच्या धिरड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.